आणि प्रमुख उमेदवारामध्ये सन्मान्य माऊलीशेठ कुराडे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्वांची माफी मागतो या ठिकाणी. प्रथमतः गेले दोन तीन दिवस सभा प्रचार सभामध्ये बोलतोय दादा, वास्तविक पाहता तुमची वाट पाहत होतो. ही तुमची गादी आहे, रामाची गादी, रामाच्या पादुका आम्ही सांभाळले दोन तीन दिवस. आज तुम्ही आलात, तुमच्या ताब्यात आम्ही दिला, आज निवांत झोपणार आहे. दादा खरोखर या संस्थे निवडणुकीत दोन तीन दिवसामध्ये खूप घुसळण झाली. टीका करायचं नाही असं ठरवलं होतं आणि टीका करायचं नाही ठरवलं पण टीका आपल्यावर झाली, टीका टिकावावरती होती. जे टिकाऊ माणसं असते त्याच्यावर टीका होणारच ना. ठीक आहे, विषय डेअरीचा उल्लेख ग्रामपंचायतचा, काळेंना कोणी फसवलं, काळेंना कोणी फसवलं? दीपक सरपंच येत होते, उदय पाटील आहेत, गणेश आहे, रवी आहे, जाऊन ज्ञानोबा देवळात कोणी फसवलं ते सांगा. अहो कुठला विषय कुठं काढायचा? आणि काळे माझे बंधू, बंधू म्हणतो मी, एक मी काय रक्ताचे नाते सगळे मानतो अशातला भाग नाही, जी प्रेमाने जोडलेली माते नाते आहेत ना ती खूप माझ्या प्रसंगात पाठीशी उभी राहिली, हे माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे. काळे कधी आयुष्यात म्हटलं नाही प्रसन्नाने फसवलं म्हणून किंवा फसवलं म्हणून, बरोबर राजकारण केला. पण विषय कोणता? डेअरीचा. जखम मांडीला मलम शेंडीला, काय घेणं पडलं? डेअरीच्या विषयावरती ज्या गोष्टी बोलायच्या, महत्वाचा विषय या ठिकाणी थोडक्यात बोलणार. डेअरीची परिस्थिती काय दोन तीन दिवसामध्ये तुमच्या समोर सांगितलं. पेमेंट होतं दोन कोटी दहा लाख रुपये महिन्याचं, अकरा तारखेला दहा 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 दिवसांनी पेमेंट होतं, सत्तर सत्तर लाख रुपये गावात येतात, दोन कोटी रुपये मिळतात, दोन कोटी रुपयावरती आपलं चलन सगळं फिरतं, पाच कोटी रुपयाचं टर्नओव्हर आळेफाट्यावरती होतो. सगळे चातकासारखी वाट पाहिलेली असं, दुकानदार वाट पाहतो, किराणावाला वाट पाहतो, बाकी सगळं डॉक्टर वाट पाहतो, तर डेअरीचा पगार कधी होणार आहे, चलन आपलं चालतं. जो मुलगा आपला पुण्याला शिकत असतो तो वाट पाहतो की माझ्या अकाउंटवर पैसे कधी माझे पप्पा मारणार आहे, डेअरीचा पगार कधी होणार आहे. डेअरीचा पगार शाश्वत होतो, मुलाला वेळेवरती पैसे मिळतात, किराणावाला वेळेवर वेळेवर पैसे मिळतात, कपडेवाला वेळेवरती पैसे मिळतात. अकरा दिवशी शा जगामध्ये भारतामध्ये कोणत्या कर्मचाऱ्याला अकरा बारा दिवशी पगार मिळतो सांगा ना? आळे डेअरीच्या गवळ्यांना अकरा दिवशी पगार मिळतो. इतिहासात उदाहरण आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या. संस्थेची परिस्थिती, संस्थेकडे आज भाग भांडवल किती एक मला कळत नाही. गंगाजळी, रिझर्व्ह फंड, भाग भांडवल, फार मोठी पुणे जिल्ह्यातली संस्था चालवणाऱ्या माणसाला कळत नसेल तर विचार करावा लागेल. भाग भांडवल वापरलं जात नाही, भाग भांडवल व्यवहारात वापरलं जात नाही, हा गंगाजळी वापरलं जात नाही.
गंगाजळी काय परिस्थिती आहे? काढा अहवाल. जबाब जबाबदारी बोलतोय तुम्ही. मगाशी वाणी साहेब गंगाजळीची आठवण करून दिली. गंगाजळी मीन्स रिझर्व्ह फंड. किती आहे गंगाजळीचं आपल्या तरतूद? चोवीस लाख रुपये. आणि या वर्षीची एखाद दोन एखाद लाख रुपये वाढ, सव्वीस लाख रुपयाची गंगाजळी तरतूद आहे. कॅमेऱ्यासमोर बोलतो, कॅमेऱ्यासमोर बोलतो. आणि आपल्या नाव परती ठेवी पीडीसीसी बँकेमध्ये पैसे गुंतवले गंगाजळीचे, ते पैसे काढता येत नाहीत, त्या कंडिशनवर ते पैसे अडकवले. ते पैसे किती आहेत? अठ्ठावीस लाख रुपये. कोण म्हणतं गंगाजळी नासवली? जर गंगाजळी जर रिझर्व्ह फंडमध्ये रिझर्व्ह फंड जर आपला चोवीस लाख रुपये असेल आणि अठ्ठावीस लाख रुपये पीडीसीसी बँकेमध्ये न परती ठेवमध्ये अठ्ठावीस लाख रुपये जर संस्थेने गुंतवले असेल, गंगाजळी आहे की नाही? न परती ठेवे. ठराव असा आहे, अशा पद्धती कंडिशनमध्ये अडकवलेले आहेत का तिथं परत घेता येत नाही. संस्थेला ए आरची परमिशन घेतल्याशिवाय ती गंगाजळी मोडता येत नाही. अठ्ठावीस लाख रुपये तरतूद केली. एक लाख अठरा एक कोटी अठरा लाख रुपयाच्या एफड्या अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाच्या आता एफडी केली. काय काय नाही संस्थेमध्ये स्थैर्य, काय स्थैर्य? आज येणारं वीस हजार लिटर दूध तुमच्या विश्वासावर येतं, गंगा संचालक मंडळाच्या विश्वासावर येतं. मगाशी सांगितलं संचालक मंडळ, संचालक मंडळ, संचालक मंडळ, संचालक मंडळातले चार जुने आणि बाकीचे नवे. काहीतरी कोणीतरी सांगितलं गरीब विरुद्ध श्रीमंत, हा दोनच भेदभाव आपण जाणतो, मनाने गरीब आणि मनाने श्रीमंत. मनाने श्रीमंत असताना गवळी आमच्यात सगळ्यात महत्वाचं गरीब विरुद्ध श्रीमंत हा लढा या गावात कधी झाला नाही. या गावामध्ये अगदी तळागाळातल्या माणसाला सुद्धा सर्वोच्च पदावर ठेवण्याचं काम या गावाने केलं. कितीतरी उदाहरणं सांगतात या गावातले अनेक उदाहरणं आहेत त्याच्या संस्थेच्या याच्याप्रमाणे राजकारण बदलत जातं. कितीतरी उदाहरणं, कितीतरी उदाहरण, कितीतरी उदाहरणाचं मी चोवीसाव्या वर पंचवीसाव्या वर्षी डेअरीत आलोय आणि अठ्ठावीसाव्या वर्षी डेअरीचा चेअरमन झालो. त्याच्यानंतर जिल्हा परिषद झाली, त्याच्यानंतर अनेक संस्थेवरती काम केले. मला माहिती आहे सगळी गुपितं या गावची मला माहिती आहे, फक्त माझी सवय बोलायचं नाही. एक तर पहिली गोष्ट बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलायचं हे माझ्या वाडवडिलांनी मला शिकवलं. उगाच बोलून जायचं, नंतर विचार करत बाबा बसायचं, बाबा चुकलं बाबा, याला चोळ त्याला चोळ, ह्या बाबी. आज काय परिस्थिती संस्थेची? एवढं मोठं आर्थिक स्थैर्य या संस्थेमध्ये. काय कामं करायचे माऊली शेट्टी सांगितलं, पुढे भविष्यात सुद्धा ही कामं केली जाणार, चांगल्या पद्धतीने काम होणार. मग कशा पद्धतीने संस्था चालली गेले. मी तर खरं सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आपल्या गवळ्याचा मनपूर्वक आभार मानणार. निकाल तुम्ही आज दाखवूनच दिलेला आहे, पण माझी विनंती आपल्याला अजून दोन दिवस राहिले, अजूनही बुद्धिभेद व्हायचा प्रयत्न होणार. बुद्धिभेद हा झाला, वास्तविक मला टीका करायची नव्हती, थोडं दोन शब्द बोललो मी, त्यांची माफी मागतो. कारण काय होतं गावात काय प्रतिमा बिल्ड होते, प्रतिमा दादा डॅशिंग, माऊली शेठ डॅशिंग, आमका आमका भोळा, अण्णा चायटाड, ह्या प्रतिमा बिल्ड करतो आपण. पण कोण कोण कसं आहे ना सगळं आपल्याकडं आहे. जाऊ दे, त्या विषयावरती बोलायचं नाही. फक्त मला एका गोष्टीवरती बोलायचं, एका गोष्टीवर खमंग प्रत्युत्तर या ठिकाणी द्यायचं. मग अशी भाषणामध्ये एक गोष्ट एक गोष्ट आरोप केला, भेसळीचे दोन टँकर पकडले आणि भेसळीचे दोन टँकर पोलीस कंप्लेंट झाली, ते उचलून द्यावं लागले. सांगायचं गवळे हाय कोणाच्या कानावर हा विषय? हा, आणि आरोप कोणावर करता? गवळ्यावरती. आणि संस्थेची बदनामी करतात की संस्थेमध्ये अशाच पद्धती दूध देतं म्हणून. अरे हे आमची बदनामी करा, गवळ्याची बदनामी करू नका, एवढंच मी आवर्जून सांगतो या ठिकाणी. अरे सकाळपासून होता धारदार या ठिकाणी प्रत्येक गोष्टी कष्ट करून, माता भगिनी कष्ट करून दूध आणून घालतात, त्यांची बदनामी सहन केली जाणार नाही. हे बदनामीवर उत्तर द्यायचं आपल्याला परवा दिवशी. जास्त बोलणार अधिकचं बोलणार नाही, दादा बोलतो, दादा आज आले, माझी आपल्याला विनंती, गेले चार पाच दिवस आपण खूप संयमाने काम केलं. आज थोडासा माझ्यासारखं सुद्धा काही गोष्टीमुळं संयम सुटला, मी दिलगीर व्यक्त करतो. कारण एक म्हण आहे का मारल्या मारल्याचं वळ जातो पण बोललेल्याचं बोल जात नाही. मला ही जाणीव असल्यामुळे मी शक्य शक्यतो कोणाला दुखावलं असं बोलत नाही. हा ठीक आहे, त्याला बोललो माफ करा सरपंच भाषेमध्ये बसतो इथे. एक आहे, येत्या सोळा तारखेला परवा दिवशी मतदान, सोळा तारखेला मतदान. आणि सोळा तारखेला कशासाठी आपल्याला मतदान करा मी सांगितलं या ठिकाणी. सोळा तारखेला मतदान झालं, आपलं पॅनल निवडून आलं की दुसरी डेअरी निघणारच आहे चार आठ दिवसासाठी. सगळ्यांना आपल्याला माहिती आहे ती डेअरी निघती, नंतर ती बंद होती. त्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो, गवळ्याचे विमा उतरवले, विमा सहा सहा लाख रुपये आपला एक कर्मचारी गेला आणि त्याला सहा लाख सतरा चौदा लाख रुपये डेअरी मिळून दिले. आणि त्याच्या आई वडील मुकबधीर आहेत, त्याला दोन हजार रुपये त्यांना पेन्शन आहे संस्थेकडे. किती? दोन हजार रुपये पेन्शन. बाकी अजून ज्या इन्शुरन्समध्ये आपण ज्या ज्या गोष्टी गवळ्यासाठी केल्या, काही आपले माजी संचालक गेले त्यांच्यासाठी डेअरीने सर्टिफिकेट दिली, छत्तीस छत्तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये इन्शुरन्सच्या माध्यमातून त्या गवळी बांधवांना मिळाले. हे विनंती आहे, एक चांगल्या पद्धतीने अजून खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु आज ते बोलत नाही. ज्यावेळेला संचालक म्हणून येईल त्यांच्यावर करून घ्यायची जबाबदारी ही आमची असते. म्हणून आपल्याला विनंती आहे कळकळीची, तुमच्या आमच्या भवितव्यासाठी, मुलाबाळांच्या भवितव्यासाठी ही संस्थेचं स्थैर्य जी संस्था आहे तिचं स्थैर्य राहणं गरजेचं आहे. आणि ते स्थैर्य ठेवण्यासाठी आपल्याला विनंती आहे की येत्या सोळा तारखेला कुकर म्हणजे कुकर, याचं कारण असं हे जे आहेत बाकीचे सर्व सर्व एक जीवाने उभे राहिले, याच्यात एकही घालता कामा नये. आपल्याला पहिली पांढरी मतपत्रिका मिळणार आहे, पांढरी मतपत्रिका मिळणार आहे, त्याच्यावरती कुकरची निशाणी असणार. किती आहेत, कोणाचं नाव काय हे पाहू नका, घ्या पवित्र मनाने माऊलींचं नाव घ्या, माऊलींचं या माऊलींचं आहेच आहे, त्या माऊलींचं घ्या. याचं कारण असं, डेअरी जर व्यावसायिक असली तरी ज्या ज्या वेळी देवस्थानच्या विषयासाठी प्रसंग येतील, जमीन खरेदी डेअरीने किती गुंठे दिले एवढ्याला? दोन लाख, सहा लाख रुपये डेअरीने देवस्थानाला दोन गुंठे घेण्यासाठी दिले. आणि एवढंच नाही, जे पुरवठादार आहेत आपले थोरात, त्यांना सांगितलं की तीन लाख रुपये तुम्ही एक गुंठ्याचे पैसे द्या. त्यांनी सुद्धा ऐकलं, एका मिनिटात ते पैसे दिले. अजून दुसऱ्याने दीड लाख रुपये दिले. हे डेअरी आपलं व्यवसाय कल्याण, समाजाचं कल्याण पाहत असताना, गवळ्यांचं कल्याण पाहत असताना सामाजिक जीवनात स्वतः पद्धती वागतं. म्हणून आज आपल्याला विनंती आहे, येत्या सोळा तारखेला कुकर एक कुकर पहिले आपल्याला पांढरी मतपत्रिका मिळेल. माऊलीचं नाव घ्या, रेणेश्वराचं नाव घ्या, कुकर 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 कुकर, बारा कुकर मोजत बसू नका. उल्हास किती नंबरला आहे, मग बापूचं काय आहे, कुठं आहे, मग विलास कुठे आहे, विचार ना करू. कुकर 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 बस. कुकर शिक्के मारून झाले, परत एकदा पहा मतपत्रिकेवरती कुकर चुकला नाही ना, तर तुमचा एक चुकलेला कुकर हे डेअरीचं भवितव्य बिघडू शकतो. तुमचं एक चुकलेलं मत हे डेअरीचं भवितव्य बिघडू शकतो. म्हणून तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुकर आणि कुकर, पहिले याच्यावरती कुकर पहा, शोधा, सगळ्या कुकरला शिक्का मारला, घडी घाला, बाजूला ठेवा. दुसरी एक स्लिप मिळेल तुम्हाला, तिच्यावरती कुकर असणार आहे, तिच्यावरती एक कुकर, त्याची घडी घाला, बाजूला ठेवा. अजून एक चिठ्ठी मिळणार, तिच्यावरती एक कुकर, त्याच्यावरती शिक्का मारा, ते बाजूला ठेवा आणि पवित्र मनात ती मतपत्रिका टाका. तुम्ही दिलेल्या मताला जागण्याचं काम हे संचालक मंडळ करेल, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.